माजी केंद्रीय रासायनिक खते मंत्री आणि भारतीय जनता पार्टीचे सातारा जिल्हा विशेष निरीक्षक भगवंत खुबा यांनी गोंदवले बुद्रुक येथे भेट देऊन त्यांनी ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर यांचं दर्शन घेतलं त्यानंतर त्यांनी कार्यकर्त्यांशी संवाद साधला यावेळी भाजपचे सातारा जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम म्हसवण मंडल अध्यक्ष शिवाजीराव शिंदे विशाल बागल सोमनाथ भोसले गुलाबराव कट्टे विष्णुवंत कट्टे श्रीकृष्ण कट्टे सूरज पाटील सरपंच जय प्रकाश कट्टे यांच्यासह भाजप कार्यकर्ते आणि गोंदवलेकर ग्रामस्थ उपस्थित होते यावेळी भगवंत खुबा म्हणाले मान विधानसभा से येणार विधानसभा चुनाव प्रभारी म्हणून पार्टी मला जो माझा मित्र धनंजय जाधवला येणाऱ्या दोन महिन्यासाठी प्रवासी कार्यकर्ते म्हणून पाठवून दिले पण उपस्थित जिल्हाध्यक्ष साहेब मंडलाध्यक्ष शिंदे साहेब सोमनाथजी आणि सर्व भारतीय जनता पार्टीचे कर्मठ कार्यकर्ते बनले ह्या क्षेत्रामध्ये तर खूप वातावरण चांगले आहे त्याला कारण पण आहे गेल्या पंधरा वर्ष वर्षापासून जयकुमार गोरे साहेब आमदार खूप चांगले काम केले इतिहास घडवण्यासाठी काम केले सोबत भारतीय जनता पार्टीचा एक सामान्य कार्यकर्ता संघटनात्मक कसं करावा संघटन स्वतः जिल्हा असून जिल्ह्यात भारतीय जनता पक्षाची बळ द्यायचं पण काम केलेलं आहे आणि याच्यासाठी चालू येणाऱ्या दोन महिन्यात महाराष्ट्रमध्ये युती सरकार आहे ह्या क्षेत्रामध्ये भारतीय जनता पार्टीचा आमदार अजून निती सर युती सरकारमध्ये भाग घेतलेले शिवसेना शिंदेसाहेबांचा गट राष्ट्रवादी अजिदारांचा गट त्यांचे पण कार्यकर्ते असतात आपण इथं स्वतः भारतीय जनता पार्टीचं चिन्ह लढतो भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याच जबाबदारी अजून जास्त वाढतो हे दोघा पक्षाचे कार्यकर्ता आजपर्यंत आपण अमरासमोर आपण लढलेले असेल पण राजकीय महाराष्ट्राची परिस्थितीमुळे आता आपण एकत्र येऊन निवडून यायचे नक्की असेल तर बी निवडून यायचे अंतर लीड दुग्नी व्हावं ह्या मानसिकते ठेवून प्रत्येक कार्यकर्ता बुधस्तरावर होतरावर होंकीस्तर हो किंवा तालुक्या स्तरावर हो जितकी झाली तेवढं मन विशाल करून ते कार्यकर्त्यांचे बी चुनावमध्ये फायदा घ्यावावं हे विनंती करतो अजून जे बी विषय असेल आपल्या सांगण्यासारखा आपण दोन महिन्या इथंच असतो त्या सगळ्या त्याप्रमाणात आपण पण तुम्हाला तुम सहकार्य करू काम करू आणि जिल्हाध्यक्ष तर एवढा आशा भावनातून आहेत अख्खा सातारा जिल्ह्यात आठशे आठ विधानसभा युती सरकारमध्ये आठशे आठ निवडून येऊ देऊ असं त्यांच्या इच्छा आहे त्यांच्या इच्छेप्रमाणे आपण पण त्यांना सहकार्य करूया एवढंच मी विनंती करून माझ्याकडे धन्यवाद